नमस्कार महाराष्ट्र. आखाडा बाळापूर येथील एका इसमाचा कोपरवाडी शिवारात आढळला संशयास्पद मृतदेह. आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या रामेश्वर तांडा ते कोपरवाडी मार्गावर कोपरवाडी शिवारात सोमवारी सकाळी एका इसमाचा मृतदेह आढळून आला. मृतदेहाचे हात रुमालाने बांधले असून चेहऱ्यावर, गळ्यावर व कानाच्या मागे जखमा झाल्या असल्यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी खुनाचा दावा केला आहे. आखाडा बाळापूर पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रामेश्वर तांडा ते कोपरवाडी मार्गावर कोपरवाडी शिवारात एका व्यक्तीचा मृतदेह सोमवारी सकाळी आढळून आला. या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर आखाडा बाळापूर पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, उपनिरीक्षक गणेश घोटके, जमादार शिवाजी पवार, गायकवाड यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पोलिसांनी मृतदेहाचे छायाचित्र समाज माध्यमावर प्रसारित केले होते. दरम्यान, आखाडा बाळापूर येथील पंजाब मोरे वय वर्ष साठ हे रविवारी सायंकाळपासून बेपत्ता असल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांनी पोलिसांना दिली होती. त्यानंतर आज सकाळी पोलिसांनी मोरे यांच्या नातेवाईकांना घटनास्थळी बोलावले. त्यांच्या नातेवाईकांनी पाहणी केली असता सदर मृतदेह पंजाब मोरे यांचाच असल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान, मृतदेहाचे हात रुमालाने बांधलेले होते, तर त्यांच्या चेहऱ्यावर, गळ्यावर व कानाच्या मागे जखमाही आढळून आल्या. पोलिसांच्या वतीने फॉरेन्सिक एक्सपर्ट पाचारण करण्यात आले होते. पोलिसांनी सदर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी आखाडा बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला आहे. उत्तरीय तपासणीनंतरच मृत्यूचे नेमके कारण समजणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. मात्र घटनास्थळावरील परिस्थिती लक्षात घेता पंजाब मोरे यांचा खून झाला असावा अशी शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता सायंकाळी ते कोणासोबत होते तसेच कोपरवाडी शिवारात कसे पोहोचले याची माहिती घेण्याचे काम सुरू असून या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल झाला नसल्याने पोलिसांनी स्पष्ट केले. मयत पंजाब यांच्या पश्चात त्यांची पत्नी, दोन मुले, सून असा परिवार असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले. N मराठी न्यूजकरिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.